बुलढाणा जिल्ह्याच्या वरदाळा येथील शेतकरी किसन आसाबे आणि अशोक आसाबे यांनी आपल्या दहा एकर शेतात महाबीजकडून बीज उत्पादन कार्यक्रमांतर्गत एम ए यू एस सातशे पंचवीस या जातीच्या बियाण्याची लागवड केली होती. त्यासाठी त्यांनी महाबीज कडून दहा बॅग सोयाबीन बियाणे सुद्धा विकत घेतले होते. ते सोयाबीन बियाणे पेरून साडेतीन महिन्याचा कालावधी उलटून गेला, तरीही महाबीजकडून एकही अधिकारी किंवा कर्मचारी सीड प्लांट पाहण्यासाठी आला नव्हता. या संदर्भात महाबीज अधिकारी यांना विचारणा केली असता अधिकारी म्हणतात की कृषी विभागाचा अहवाल आल्यावर पुढील कारवाई करण्यात येईल आणि अहवाल वरिष्ठांकडे पाठवण्यात येईल.
अ, सर, अ, वरदाडा येथील दोन शेतकऱ्यांनी आपल्या महाबीजकडनं सातशे पंचवीस व्हरायटी घेतली होती, मात्र आता ती अ, काढणीच्या वेळेवर वेगळीच निघाली असा अहवाल आला आहे. शेतकऱ्याची फसवणूक झाल्याची तक्रार आहे आणि नुकसान भरपाईची मागणी केली. आपल्या स्तरावरून काय कारवाई होईल?
महाबीजचा सातशे पंचवीस या वाणाचा बीजोत्पादन प्रोग्राम मेहकर तालुक्यात देण्यात आला होता. मला प्रथम दर्शनी सातशे पंचवीस व्हेरायटीमध्ये तक्रार आल्याची माझ्याकडे माहि प्राथमिक माहिती आली. कृषी विभागामार्फत सदर पंचनामा म्हणजे फॅक्ट काय आहे याचं याची माझ्याकडे पंचनामा आल्यानंतर दोन्ही म्हणजे उत्पादक देखील बीजोत मा माझाच शेतकरी आहे आणि ज्याला प्रोग्राम दिला तो देखील बीजोत्पादक आहे. तर त्यांच्याकडून जे रीतसर अहवाल आल्यानंतर त्या शेतकऱ्याचं मी प्रस्ताव वरिष्ठाकडे पाठवून त्यावेळेस त्यावर योग्य ती निर्णय किंवा कारवाई करण्यात येईल.
सर, आता याच्यामध्ये अ, चूक कोणाची आहे नेमकं?
नाही, तसं चूक याचं डिटेल अहवाल आल्यानंतर त्याची मी रीतसर कोण कोणता बीजोत्पादक आहे, बीजोत्पादक शेतकरी देखील आपल्याच जिल्ह्यातला आहे, त्यामुळे चूक नेमकी बीजोत्पादक शेतकऱ्या स्तरावर झाली याची सर्व शहानिशा मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालेल. असं व्हायला नाही पाहिजे, कारण त्याला विविध क्षेत्रीय स्तरावर बीज प्रमाणीकरण यंत्रणा याच्यावर त्याचं त्याची गुणवत्ता तपासल्या जाते, त्यामुळे असं व्हायला नाही पाहिजे. पण त्यामध्ये मी स्वतः लक्ष घालून याबाबत स्पष्ट अहवाल माझा वरिष्ठांना पाठवेल आणि त्यावर योग्य निर्णय घेण्यात येईल.
ठीक आहे सर.
सर, मी महाबीजमधून दोन हजार पंचवीस खरीपसाठी बियाणं घेतलं होतं. पाच वर्षापासून मी प्रोग्राम घेतो महाबीजचा बीज उत्पादन कार्यक्रम. पण यावर्षी मी सातशे पंचवीस नावाची व्हरायटी घेतली होती. दहा एकरसाठी दहा बॅग घेतल्या होत्या. त्या पेरल्या, उगवल्या, मी जे खर्च करायचा तो करून बसलो. सोयाबीन चांगलं आलं, फ्लॉवरिंग स्टेजला होतं, पण महाबीजचा कुठलाही कर्मचारी इथं फिरकला नाही. आता ते आलेत सोयाबीनला शेंगा लागल्यानंतर आणि येऊन त्यांनी इथं असा अहवाल दिलाय महाबीजचा की तुमचं वय बीज उत्पादन कार्यक्रमासाठी हे तुमचं सोयाबीन आम्ही घेऊ शकत नाही. मग आता मी सोयाबीन द्यायचं कोणाला? आणि मला जे येणारं उत्पन्न होतं बाकी व्हरायटीपेक्षा ते उत्पन्न माझं कमी झालंय.
काय घेऊ शकते, काय म्हणायचं?
त्यांचं म्हणणं असं आहे की बा आम्ही तुम्हाला सातशे पंचवीस दिलं होतं, पण हे दुसरंच कुठल्या तरी जातीचं निघलंय. हे त्यांची सरळ सरळ चूक आहे. त्यांनी दुसराच लॉट कुठला तरी दिला आणि या शेतकऱ्याच्या माथी मारलाय त्यांनी.